गाड्या सुटल्या.
अतिशय सुंदर. पाठीमागल्या गाड्याने लक्ष द्या.
चिठ्ठी कुणाची बघितली जाणार नाही. समोरच्या कडे येऊ नका, तिथं आयोजक आहे, तिकडे जावा.
पंच निकाल द्या.
गाडी क्रमांक 11चा निकाल.
ऑनलाईन.
गाडी क्रमांक 11चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिल धुमाळ, कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर की बकासुर आणि सर्जा एकत्र पाहायला पाहिजे. दोन्ही बैलगाडी मालकांचं अभिनंदन. सुंदर पाली उजवीला पाहला मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ भरत वरचे ओले यांचा बकासुर पाहला आणि डावीला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडे आणि विठ्ठल नाना बुतकरांचा सर्जा पाहला. सुंदर गाडी आणली विठ्ठल नाना सज.